नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातच आपण क्रीडाविश्वातल्या महत्त्वाच्या बातमीने करणार आहोत. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. भारत पाचव्यांदा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप विजेता ठरलेला आहे. अंतिम सामन्यामध्ये भारतानं इंग्लंडला चार गड्यांनी धूळ चारली आहे आणि विश्व विजेतेपदावर नाव कोरलेलं आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र भारताच्या रवी कुमार आणि राज बावा यांनी केलेल्या भेदक माऱ्यासमोर इंग्लंडचा संघ एकशे एकोणनव्वद धावांमध्येच आटोपला. इंग्लंडकडून जेम्स रियूनं पंच्याण्णव धावांची झुंज दिली तर बावानं पाच विकेट्स घेतल्या. प्रत्युत्तरात भारतानं आपले सहा फलंदाजांच्या मोबदल्यात इंग्लंडचं आव्हान लीलया पार केलं. उपकर्णधार शेख रशीद आणि निशांत सिंधूच्या अर्धशतकाच्या जोरावर भारतानं हा विजय मिळवलेला आहे. यश धूलच्या नेतृत्वाखालील टीम इंडियानं या स्पर्धेत उत्कृष्ट असा खेळ दाखवला. त्यांनी स्पर्धेत आतापर्यंत खेळलेले सर्व सामने जिंकले. राज बावाला सामनावीर पुरस्कार मिळाला तर दक्षिण आफ्रिकेच्या डेवाल्ड ब्रेव्हिसला मालिकावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. चार वेळा चॅम्पियन टीम इंडिया विजेतेपदासाठी प्रबळ दावेदार होता आणि भारतानं पाचव्यांदा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपच्या इतिहासावर नजर टाकूया. दोन हजार साली श्रीलंकेचा पराभव केला होता कर्णधार मोहम्मद कैफ. दोन हजार आठ साली दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला होता कर्णधार विराट कोहली. दोन हजार बारा साली ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, कर्णधार होता उन्मुक्त चंद. दोन हजार अठरा साली ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, कर्णधार पृथ्वी शॉ. दोन हजार बावीस साली इंग्लंडचा पराभव केला, कर्णधार यश धूल. भारतानं अंतिम सामन्यामध्ये इंग्लंडला हरवत पाचव्यांदा under nineteen cricket world cup पटकावला. बीसीसीआयनं खेळाडूंवर बक्षिसांचा वर्षाव केलेला आहे. सचिव जय शहा यांनी भारताच्या या विश्वविजेत्या खेळाडूंकरता आणि सपोर्ट स्टाफसाठी बक्षिसांची घोषणा केली. वर्ल्ड कप विजेत्या प्रत्येक खेळाडूला चाळीस लाख आणि सपोर्ट स्टाफच्या प्रत्येक सदस्याला पंचवीस लाखाचं बक्षीस जय शहा यांनी जाहीर केलं. तुम्ही अभिमानास्पद कामगिरी केल्याचं ट्वीट सुद्धा शहा यांनी केलेलं आहे.